रस्त्यावर झालेल्या दुचाकीच्या अपघातादरम्यान सोडवायला गेलेल्या भांडणात शिवसेनेच्या शहर उपाध्यक्षाला चाकूने मारहाण करण्यात आली. आपल्या ऑफिसकडे जात असताना भर दिवसा खामतलाव चौक परिसरातील सिग्नलजवळ दोन दुचाकी स्वारांचे अपघात झाले. त्या वादाला सोडवण्यासाठी मंगेश मुटकुरे या शहर शिवसेनेच्या उपाध्यक्षांनी प्रयत्न केला, परंतु युवकांनी कुणाचंही न ऐकता मंगेश मुटकुरे यालाच मारहाण करण्याचा प्रयत्न केला. यावेळी जवळ असलेला चाकू व गाडीमध्ये ठेवलेला लोखंडी रॉड ने मारण्याचा प्रयत्न केला, असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मंगेश मुटकुरे यांनी bhandara पोलीस स्टेशन गाठून सदर प्रकरणाचा गुन्हा नोंद केला असून मारेकरी अमन मस्तान राहणार बैरागीवाडा, अनिकेत केकडा राहणार टप्पा मोडला, कालू मेश्राम राहणार कस्तुरबा गांधी वाड व अन्य एक आरोपी यांच्या विरोधात भारतीय न्याय संविधानाप्रमाणे कलम 311, 351(2) प्रमाणे कार्यवाही करण्यात आली आहे. bhandara शहरात अशा प्रकारे टवाळखोर युवकांची गुन्हेगारी व चरस गांजाच्या नशेखोरीच्या विळख्यात सापडलेला युवा यावर अंकुश लावण्याचे मोठे आव्हान आता शहर पोलिसांच्या समोर उभे आहे.
सर.
माझे नाव मंगेश मुरकुटे आहे. मी आज सकाळी म्हणजे एक 12:30 ते 1च्या दरम्यान माझ्या ऑफिसला जात असता, घराकडून ऑफिसकडे जात असताना मला खामतलाव चौक इथे एक अपघात झालेला दिसला. काही 4 ते 5 मुलांनी जे नशा करून होते त्यांनी एका मुलीचं आणि एका गाडीला त्यांनी टक्कर दिली. त्यामध्ये ते पडले आणि हेही पडले. त्यामुळे मी त्यांची मदत म्हणून त्यांना एक मदत करण्याच्या उद्देशाने मी त्यांच्याजवळ गेलो व या मुलांनाही सांगितलं की भैया आप उनको क्यों एक तुम्ही त्यांना का बरं हे करताय, म्हणजे त्यांच्यावर ते त्यांना ते मारत होते. तर मी त्यांना एक मदत म्हणून उचलण्याला गेलो आणि त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं की तू कोण है, तू कोण है, तू क्या लगता है इनका. आणि त्यांनी मला धक्काबुक्की केली व माझ्यावर चाकूने वार करण्याचा प्रयत्न केला. माझ्या डोक्यावर पण त्यांनी रॉड मारला. अशा प्रकारे माझ्यावर त्यांनी एक प्राणघातक हल्ला केला आहे. आणि हे सगळं जे आहे हे नशे त्याने पूर्णतः ते नशेमध्ये धुंद होते आणि नशा हा त्यांचा एक ड्रग्स या प्रकारचा नशा होता असं मला वाटते, कारण ते त्या पद्धतीने वागत होते. आणि चाकू काढणे आणि ते असे आणि असे इतरही गावात एवढे एवढे लोक आहे, एवढे मुलं आहे की अशा गँगवॉर्स चालतात की त्यांच्या जवळ चाकू असतात. आज माझ्यावर एक मी bhandara शहर शिवसेना उपशहर प्रमुख आहे. माझ्यावर झालं हे गोष्ट ठीक आहे, पण एक सामान्य जनतेवर त्यांनी काय केलं असतं? मी तर माझ्याकडून मी त्यांना उत्तर दिले. माझ्या अपोजिट म्हणजे जे झालं माझ्याकडनं जेवढं उत्तर देता आलं तेवढं केलं. अशा प्रकारे त्यांच्यावर मी गुन्हा रिपोर्ट देऊन गुन्हा पण नोंदवलेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.